दरवर्षीप्रमाणे यंदा ही जामी नाका येथे आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे आज जामी नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात देवीच्या मंडपाचं भूमिपूजन शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे व त्यांच्या पत्नी नंदिनी विचारे यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी जिल्हाप्रमुख केदार दिघे के, उपजिल्हाप्रमुख कृष्ण कुमार कोळी सुनील पाटील शहर प्रमुख प्रदीप शिंदे उपशहर प्रमुख वसंत गवाळे प्रदीप शेडगे सचिन चव्हाण माजी नगरसेवक मंदार विचारे मयूर पवार लोकसभा सचिव सुरेश मोहिते प्रमुख संजय भोई प्रदीप पुणेकर प्रशांत सातपुते प्रकाश पायरे यांचे अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते त्याचबरोबर महिलांमध्ये माजी नगरसेविका नंदिनी विचारे उपजिल्हा संघटका आकांक्षा राणे उपशहर संघटक मंजिरी ढमाले ज्योती कोळी प्रमिला भांगे विद्या कदम राजेश्री सुर्वे यांचे अनेक महिला पदाधिकारी युवती सेना नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते मला वाटत दरवर्षी प्रमाणे यंदा सुद्धा गुढी पाडव्याच्या दिवशी या उत्सवाची सुरुवात होणार आहे गुढीपाडव्याला देवीचं आगमन होणार आहे आणि मला वाटतं गेली एकोणतीस वर्ष आनंद चॅरिटेबल ट्रस्ट च्या माध्यमातून हा उत्सव या ठिकाणी करतोय आणि तुम्ही बघित असेल सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र करून हा उत्सव या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे आणि ठाणेकर त्याची वाट बघतायत यावेळेला जे प्रसिद्ध असं गणपतीपुळ्याचं जे मंदिर आहे रत्नागिरी त्याची प्रतिकृती या ठिकाणी उभी राहणार आहे मला वाटतं तुम्हाला ते कार्यक्रमाचे सर्व देते